हाय हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आज मी ब्रेकफास्टमध्ये बनवणार होते इडली. बॅटर पहा किती छान फुललं आहे. फर्मेंटेशन छान झालं होतं ते. जाळी पडली होती. इडल्या बनवून घेतल्या मी. मग केली चटणीची तयारी. चटणीला भाजलेले शेंगदाणे, एक मिरची, तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, एक छोटासा कांदा, लसूण आणि ओला नारळ, कोथिंबीर घालायची त्यात थोडीशी. हे सगळं ग्राइंड करून घेतलं मी. त्यानंतर तडका दिला त्याला, मोहरी, कढीपत्ता, एक लाल हिरवी मिरची, मीठ आणि असा होता माझा ब्रेकफास्ट. श्लोकीने ब्रेकफास्ट केला येथे. आज लंचमध्ये बनवली होती मी मुगाची उसळ. मूग त्यासाठी छान शिजवून घेतले, कच्चे ठेवायचे नाहीत. वाटण केलं थोडंसं सिंपल त्याच्यासाठी. तेल घातलं कढईत, हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण, सिंपल होतं, जास्त काही नाही. छान लागतं, असंच आवडतं मला. उसळ बनवून घेतली आणि त्यानंतर मला बनवायची होती आज खीर. खीर बनवली मी रव्याची. तूप टाकलं, तुपात रवा टाकला, दोन तीन चमचे रवा खूप होतो, दोन ते तीन लोकांसाठी बनवायची असेल खीर तर. दूध घातलं त्यात. ड्रायफ्रूट्स कट करून घेतले. ओला नारळ घालायचा किसून, त्याने टेस्ट अजून छान येते. तडका पॅनमध्ये तूप टाकलं थोडंसं, त्यात मनुके, बदाम, काजू आणि किसलेलं खोबरं, ओलं खोबरं हे सगळं फ्राय करून त्यात ॲड करत गेले. विलायची पावडर टाकायची थोडीशी आणि छान खीर तयार होते. तांदळाची आपण कायमच करतो, रव्याची करून पहा, टेस्टी होते. घट्ट जास्त करायची नाही, थोडासा थिकनेस कमी ठेवा, टेस्टी लागते मग.
सगळं मिक्स करून घेतलं, साखर घातली त्यात थोडीशी, तूप घातलं अजून वरून थोडंसं. आणि असं होतं माझं आजचं lunch. Thank you for my watching video. Bye bye.